नमस्कार, मी ललिता आसटकर. एक हजार दिवसाच्या दुसऱ्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करायला विसरू नये. आता आपल्याला असं आपण यामध्ये बघणार आहोत की प्रत्येकाला वाटते प्रत्येक माता सुपोषित असावी, प्रत्येक बाल बालक हे सुदृढ असावं आणि जे जन्माला येणारं बाळ आहे ते कुपोषणमुक्त असावं. पण बऱ्याच वेळा काय होतं, माहितीचा अभाव आणि त्यामधून माहितीचा अभाव असल्यामुळे मग त्या जाणीवा आपल्याला नसतात आणि त्यामुळे काय जन्माला येणारं बाळ हे कमी वजनाचं जन्माला येतं आणि यामधूनच कुपोषणाच्या दुष्टचक्राला सुरुवात होते आणि सततचं होणारं आजारपण, वारंवार बाळ आजारी पडणं आणि आणि याचा सगळा त्रास हा मा मानसिक आणि मातेच्या शा शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होत असतो. आणि हे होऊ नये म्हणून याचा जाणीवपूर्वक जर प्रयत्न केला आणि एक हजार दिवसामध्ये बाळाच्या जडणघडणीसाठी जर जाणीवपूर्वक पालकांनी, कुटुंबांनी आणि समुदायांनी जाणीवपूर्वक जर प्रयत्न केला तर निश्चितच सुदृढ बालक जन्माला सुदृढ बालक जन्माला येऊ शकते. आणि आतापर्यंतचा जो अभ्यास जो आहे, तज्ज्ञांनी केलेला अभ्यास आहे, ते हेच दर्शवतो की या एक हजार दिवसाचा परिणाम बाळाच्या जडणघडणीवर, त्याच्या शारीरिक मानसिक आरोग्यावर झालेला दिसून येतो. त्यासाठीच एक हजार दिवसामध्ये जाणीवपूर्वक प्रयत्न करणं गरजेचं आहे. गर्भार मातेची, जी गरोदर माता आहे तिची जर योग्य काळजी घेतली तर त्याचा थेट संबंध हा त्याच्या मेंदूशी असतो. आणि प्रत्येकाला वाटतं की आपलं मूल हे हुशार असावं, निरोगी असावं आणि त्यासाठी प्रत्येकजण जर आपण योग्य प्रकारे त्यांचं जर समुपदेशन केलं, त्यांना योग्य प्रकारची जर माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवली तर निश्चितच ते काळजी घेतीलच. त्यानंतरचा जो कालावधी आहे हा जो मेंदूच्या जडणघडणीसाठी उपयुक्त कालावधी आहे, आपण जो पहिला बघितलेला आहे तो म्हणजे मातेचा गर्भधारणेचा कालावधी, म्हणजे दोनशे सत्तर दिवसाचा कालावधी. नंतरचा जो आहे की बाळाचा जन्म झाल्यानंतरचा जो अठ्ठावीस दिवसापर्यंतचा जो कालावधी आहे हा याला नवजात बालकाचा कालावधी म्हणून गणला जातो. या नवजात बालकाच्या या अठ्ठावीस दिवसामध्ये, कारण सुरक्षित वातावरणातून ते बाळ बाहेर आलेलं आहे आणि बाहेरच्या जगाशी, बाहेरच्या वातावरणाशी त्याला समायोजन करायचं आहे. आणि समायोजन करत असताना कदाचित एखाद्या वेळेस अशी पण घटना घडू शकते की अशा वेळेस त्या बाळाचा बाळ दगावू शकते, मृत्यू होऊ शकतो अशा बाळाचा. तर अशा वेळेस हे जे अठ्ठावीस दिवस आहे त्याच्या आयुष्यातले निर्णायक दिवस असतात आणि या अठ्ठावीस दिवसामध्ये त्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. त्याला उबदार वातावरणामध्ये ठेवणं, मातेच्या सतत संपर्कामध्ये ठेवणं, स्वच्छता पाळणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. हा जो आहे शून्य ते अठ्ठावीस दिवसाचा कालावधी म्हणजे हा नवजात बालकाचा कालावधी आहे. त्यानंतर एकोणतीस दिवस ते एक वर्षाचा अर्भक जो कालावधी आहे हा, तर या या काळामध्ये देखील त्या बाळाची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि मग नंतर उरलेला जो कालावधी आहे दोन वर्षापर्यंतचा आहे, तर त्यावेळेससुद्धा त्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण हे जे आहे निर्णायक, हे हे सर्व दिवस जे आहेत ह्या वेगवेगळ्या पिरियडमधले जे दिवस आहेत त्याच्या गर्भधारणेमधले आहे, अठ्ठावीस दिवसापर्यंतचा कालावधी आहे, एकोणतीस दिवस ते एक वर्षापर्यंतचा कालावधी आहे आणि एक ते दोन वर्षामधला कालावधी आहे, तर त्याच्या मेंदूच्या जडणघडणीसाठी, त्याच्या मज्जा मज्जातंतूच्या जडणघडणीसाठी फार फार निर्णायक निर्णायक ठरतात हे. कुपोषणामुळे बालकाचा जो मेंदूचा विकास आहे तो अठरा पॉईंटनी खालीसुद्धा घसरू शकतो, म्हणजे खा कमी होऊ शकतो. आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्या बाळाचा मेंदूचा विकास हा योग्य प्रकारे झाला पाहिजे. या यासाठी आपण गर्भधारणेपूर्वीची स्थितीसुद्धा महत्त्वाची असते की तिचं मातेचं वय काय आहे, तिचं वजन काय आहे, तिचं एच बीचं प्रमाण काय आहे, कौटुंबिक स्थिती क काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा त्या मॅटर करतात, जेणेकरून येणारं जे बाळ आहे ते निरोगी निरोगी सुदृढ आणि बुद्धिमान होण्यासाठी ही पण स्थिती तेवढीच तेवढीच महत्त्वाची आहे. आणि गर्भधारणेदरम्यान तिचा आहार चौरस आहे की नाही, ती फॉली फॉलिक ॲसिड, कॅल्शियमच्या गोळ्या, व्हिटॅमिन डीच्या डीच्या गोळ्या, पुरेशी विश्रांती योग्य आहे किंवा नाही. आणि प्रसूती प्रश पश्चात म्हणजे बाळाला सहा महिन्यापर्यंत निव्वळ स्तनपान दिल्या जाते किंवा नाही. निव्वळ स्तनपान हे अत्यंत आवश्यक आहे सहा महिन्यापर्यंत. सहा महिने ते दोन वर्षाच्या कालावधीमध्ये त्याला स्तनपानासोबतच स्तनपानासोबतच पूरक आहाराची सुद्धा त्याला आवश्यकता असते. पूरक आहार द्यायचाच आहे आणि त्यासोबतच स्तनपानसुद्धा करणं गर गरजेचं आहे. कारण वयानुरूप जे आहे योग्य आहार आहे, आहार कशा पद्धतीने वाटीचा आकार ठरवून कशा पद्धतीने तो आहार त्याचा वाढवत नेला पाहिजे, जेणेकरून त्याच्या मेंदू मेंदूला आणि त्याच्या शारीरिक गतिविधीला चाल चालना मिळेल. सोबतच ट्रिपल ए म्हणजे अंगणवाडी ताई, एन एम आणि आशा या तिघींच्याही संयुक्त गृहभेटी अत्यंत आवश्यक असतात. कारण या तिघींच्या संयुक्त गृहभेटीच्या माध्यमातून त्यांना सगळ्या गोष्टीची कुटुंबियांना, मात पालकांना, कुटुंबियांना आपल्याला ती सर्व प्रकारची माहिती देणं गरजेचं आहे, जसं जेणेकरून ते बाळ जे आहे ते सुदृढ होऊन त्याच्या मेन मेंदूच्या हालचालीला चालना मिळेल आणि ते बाळ हुशार, निरोगी होण्यास मदत होईल. कारण आपण जेव्हा जे क्रायटेरिया जेव्हा आपण बघतो की त्यावेळे त्यावेळेस आपल्याला आपल्या असं लक्षात येतं की जसं कुपोषण रोखण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचं म्हणजे महत्त्व आहेच, तर जन्मतः मेंदूची वाढ जी आहे ही तीस टक्क्यापर्यंत होते आणि शारीरिक वाढ ही पाच टक्के होते. आपण सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की जन्मतः मेंदूची वाढ ही तीस टक्के झालेली असते आणि शारीरिक वाढ ही पाच टक्के झालेली असते. दोन वर्षापर्यंत हीच वाढ पंच्याऐंशी टक्के आणि शारीरिक वाढ ही पंचवीस टक्के आणि पाच वर्षापर्यंत ही वाढ नव्वद टक्के आणि शारीरिक वाढ ही चाळीस टक्के आणि प्रौढ अवस्थेपर्यंत येईपर्यंत मग जी मेंदूची वाढ जी आहे की ती उरलीच किती आहे, नव्वद टक्क्यापर्यंत मेंदूचा विकास झालेला आहे वयवर्ष पाचपर्यंत, मग उरलेला आहे दहा टक्के आणि इकडे शारीरिक वाढ आहे ती साठ टक्के. म्हणजे आपल्याला हे एवढ म्हणजे आपण जेव्हा हा जो चार्ट बघतो त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येईल की एक हजार दिवस हे बाळाच्या आयुष्यामधले किती निर्णायक दिवस आहेत आणि वय वर्ष दोन व दोनपर्यंतचा जो कालावधी आहे अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या वय वर्ष दोनमध्येच त्याच्या मेंदूचा विकास, त्याची बुद्धिमत्ता ह्या सगळ्या गोष्टी ठरत असतात. आणि म्हणूनच आपली सर्वांची ही जबाबदारी म्हणा किंवा कर्तव्य म्हणा की जी नवीन पिढी येत आहे ती नवीन पिढी सुदृढ येईल, जेणेकरून समुदायामध्ये योग्य असं वातावरण निर्मितीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून म्हणजे गर्भधारणापूर्वीची स्थिती, गर् गर्भवती प्रसूतीपश्चात आपण कुठली काळजी घेतली पाहिजे. आणि आता आपण जे बघितलं की मेंदूची वाढ कशी कशी होते की जन्मता तीस टक्के असते, शारीरिक वाढ पाच टक्के, वयवर्ष दोनपर्यंत ती पंच्याऐंशी टक्केपर्यंत पोचलेली असते आणि शारीरिक वाढ पंचवीस टक्क्यापर्यंत पोचलेली असते. वयवर्ष पाचपर्यंत म्हणजे मा ही मेंदूची वाढ ही नव्वद टक्क्यापर्यंत गेलेली असते आणि शारीरिक वा वाढ जी आहे ती चाळीस टक्क्यापर्यंत गेलेली असते आणि उर्वरित त्याच्यामध्ये बाकीचा विकास होत असतो. म्हणून ही जे एक हजार वारंवार सांगण्यामागचं कारण हेच की बाळाच्या आयुष्यामधले एक हजार दिवस अत्यंत निर्णायक आहेत की जेणेकरून त्यामध्ये मुलाच्या त्या कालावधीमध्ये मुलाच्या मेंदूचा विकास हा प्रभावित होत असतो आणि म्हणून योग्य वातावरण निर्माण करून देणं पालक, कुटुंब आणि समुदायाची जबाबदारी.